कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांना राज्यस्तरीय महात्मा ज्योतिबा फुले पुरस्कार मिळाल्याबद्दल बहुजन समाज पार्टीच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन संघटनेचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यांनी महापालिकेतील रोजंदारी कामगारांसाठी कष्टाची पराकाष्ठा करून त्यांना कायम करण्यासाठी मुख्यमंत्री, आमदार, खासदार, मुंबई मंत्रालयातील कार्यालयाचे उंबरठे झिजवून अंतिम स्वरूपाची यादी लावून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आजतागायत करत आहेत. या कामाची दखल घेऊन बापूसाहेब सदाफुले यांना राज्यस्तरीय महात्मा ज्योतिबा फुले पुरस्कार मिळाला. ही त्यांच्या कामाची पोचपावती आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल बहुजन समाज पार्टी सोलापूरचे उपाध्यक्ष सावळा उडानशिव यांच्या वतीनं त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी सुनील शिंदे, आप्पासाहेब गायकवाड, कांबळे, अमोल वडावराव, विकास निकाळजे, अभिनंदन गायकवाड आदींची उपस्थिती होती.
अध्यक्ष त्यांना महात्मा फुले पुरस्कार मिळाला आहे, तो त्यांच्या कामाची पोचपावती मी असं मानतो. आणि जे कष्ट त्यांनी समाजातल्या लोकांसाठी घेतलेलं आहे, जे त्यांनी कष्ट रोजंदारी कामगारांसाठी घेतलेलं आहे, त्याचं यश आता फक्त आपल्या ताटात फक्त हात घालून घास आपल्या तोंडात घालायचा बाकी राहिलेला आहे. त्याबद्दल बापूसाहेबांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यांना महात्मा ज्योतिराव फुले हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी बापूचे अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो.